हनुमान मंदिर साठगाव जीर्णोद्धार भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजेच्या शुभमुहूर्तावर परमपूज्य श्री सद्गुरू रिद्धनाथ बाबा यांच्या आशीर्वादाने परमपूज्य योगी आलोकनाथ महाराज, परमपूज्य गुरुवर्य योगी फुलनाथजी महाराज, श्री क्षेत्र टाकेश्वर मठ यांचे प्रतिनिधी योगी नरेंद्रनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते हनुमान मंदिर साठगाव जीर्णोद्धार भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने योगी आलोकनाथ महाराज व योगी नरेंद्रनाथ महाराज यांचे स्वागत करण्यात आले. तसेच मंदिर जीर्णोद्धारासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या दानशूर व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. 100हून अधिक वर्ष झालेले जुने मंदिर खोलून नवीन सुसज्ज असे मंदिर बांधकाम करण्यात येणार आहे. यासाठी गावकऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. या भूमिपूजन सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ तसेच महिलांनी उपस्थिती लावली.
<clears throat> साठगाव गावामध्ये हनुमान मंदिराची आज जीर्णोद्धाराच्या मंदिराच्या भूमिपूजनाची आज सुरुवात झालेली आहे. हनुमान भगवंत आपल्या या संपूर्ण गावाचे रक्षण करते देवता आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने हे गाव सुख आणि समृद्धीकडे जाणार आहे. त्यामुळे या मंदिरासाठी जे ज्या भक्तांना जे जी यथोचित अशी मदत देणगी करायची असेल, त्यांनी हे सेवात्मक कार्य हे पुढे घेऊन जाऊन हे कार्य हनुमान मंदिरासाठी यथोचित अशा दातृत्व भावाने केलं पाहिजे. जय श्रीराम.